श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे 8 नोव्हेंबर, वार आहे शनिवार आणि उद्या आलेली आहे कार्तिक महिन्यामधील संकष्ट चतुर्थी. तर ही जी चतुर्थी आहे तर ती कार्तिक महिन्यामध्ये येत असल्यामुळं या संकष्ट चतुर्थीला विशेष असं महत्त्व दिलं जातं. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बरेच जण व्रत करतात, म्हणजेच उपवास करत असतात आणि या दिवशी आपण हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे, कारण की हा उपाय आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावं यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच उद्याच्याला आपण उपवास नाही केला तरीही चालेल, पण हा एक प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. आपल्या मुलांसाठी या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. यामुळं आपल्या मुलांची सर्व संकटं, विघ्न दूर होणार आहेत, त्यांच्या अभ्यासात, नोकरीत भरभरून यश मिळणार आहे त्यांना. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. उद्याच्याला संकष्ट चतुर्थी असल्यामुळं आपल्याला बघा लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर ना आपल्याला आपली नित्य देवपूजा करायची आहे. आता बघा प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, कारण की गणपती बाप्पा जे आहे तर ते विघ्नहर्ता आहेत, संकट आपल्यावरती येणारी ते दूर करत असतात. म्हणून बघा कोणतंही शुभकार्य असो, विवाह असो किंवा इतर कोणतीही पूजा असो तर ती निर्विघ्नपणे पार पडावी, त्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये, अडथळे निर्माण होऊ नयेत, त्यासाठी सर्वप्रथम गणपती बाप्पांची आपण पूजा करत असतो. आणि म्हणूनच उद्याच्याला तुम्हाला एका स्वच्छ ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्या ताम्हणामध्ये बघा तुम्हाला थोडेसे तांदूळ म्हणजेच अक्षदा, थोडीशा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. पाच पाच पळीनं तुम्हाला बघा 5 पळी जे स्वच्छ पाणी आहे तर त्यानं गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी आहे किंवा तीर्थ आहे तर ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. राहिलेलं जे तीर्थ असेल तर ते आपल्याला पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर ती मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना अष्टगंध किंवा कुंकाचा टिळा लावायचा आहे, त्यांची विधिवत पूजा करायची आहे, जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे. या पद्धतीनं त्यांची पूजा जी आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि हा दिवा बघा आपल्याला उद्या सकाळी 9:30 ते 10च्या अगोदरच आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे.
किंवा हा उपाय तुम्हाला बघा किंवा हा दिवा तुम्हाला सकाळी लावणं शक्य झालं नाही तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा दिवा आवर्जून लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला बघा कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. एक आकारानं मोठा असा दिवा बनवायचा आहे. ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती दिवा दिसत आहे तर तसा दिवा तुम्हाला लावायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर बघा गणपती बाप्पांची पूजा आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करत असतो आणि त्यांच्याजवळ आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नंतरनं पूजा करायची आहे आणि नंतरनं हा दुसरा कणकेचा जो दिवा आहे तर तो बनवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर असा कणकेचा दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल घालायचं आहे, आपल्याला तूप अजिबात घालायचं नाही. आणि नंतरनं त्यामध्ये कापसाची दुहेरी वात घालून बघा एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये बघा तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तांदळावरती ठेवायचा आहे. आणि एका छोट्याशा वाटीमध्ये बघा तुम्हाला कुंकाचा गंध तयार करून घ्यायचा आहे. अखंड तांदूळ जे असतात तर ते आपल्याला दिव्याखाली ठेवायचे आहेत. कुठेही तुटलेले किंवा फुटलेले असे तांदूळ आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीत. थोडेसेच घ्या पण अखंड तांदूळ घ्या आणि ते दिव्याखाली ठेवून त्याच्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. नंतरनं जो गंध तयार केलेला आहे तर ती वाटी ठेवायची आहे, अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि नंतरनं बघा आपल्याला हा दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये आपल्याला 7 अखंड धने आणि त्यासोबतच भीमसेनी कापराच्या 2 वड्या ज्या आहेत तर त्या या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता बघा दिवा तुम्हाला आकारानं मोठाच बनवायचा आहे, कारण की हा दिवा किमान 2 ते 3 तास तरी जळत राहिला पाहिजे, तेवत राहिला पाहिजे, असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि नंतरनं बघा तुम्हाला देवघरासमोर जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्या देवघरामध्ये बघा जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्या मूर्तीवरती आपल्याला या गंधाचा तिलक जो आहे तर तो लावायचा आहे. त्यावरती आपल्याला अखंड अक्षदा चिटकवायच्या आहेत आणि नंतरनं या दिव्यानं तुम्हाला गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे, गणपती बाप्पांचं औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतरनं बघा आपल्या घरामध्ये जेवढी पण मुलं असतील, अगदी लहानातील लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळं आपले लहानातील लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील तर त्यांना आपल्या समोर पाटावरती बसवायचं आहे आणि या दिव्यानं तुम्हाला ओवाळायचं आहे. या दिव्यानं आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, गंध लावायचा आहे, त्यावरती तांदूळ लावायचे आहेत. नंतर आपल्याला या दिव्यानं आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. आता 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला एकच दिवा प्रज्वलित करायचा आहे, दुसरा दिवा प्रज्वलित करण्याची गरज नाही. आता बघा जर तुमची मुलं बाहेरगावी असतील शाळेनिमित्त किंवा शिक्षणानिमित्त तर त्यांच्या फोटोचं तुम्ही औक्षण करायचं आहे आणि फोटोला तुम्हाला आपल्या मुलांच्या बघा ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे येत्या उद्या म्हणजे शनिवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी. हा उपाय करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आपल्या मुलांच्या अडचणी संकट दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामुळं आपल्या मुलांवरती येणारं बघा प्रत्येक संकट विघ्न जे आहे तर ती दूर होऊन आपल्या मुलांच्या अभ्यासात नोकरीमध्ये प्रगती होत असते. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून असा हा एक दिवा उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आवर्जून प्रज्वलित करायचा आहे.